श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वामी सेवा करताना स्वामींची शिकवण आचरणात आणणं खूपच महत्त्वाचं आहे. तसेच काही नियमधर्म आपल्याला पाळून स्वामी सेवा केली तर स्वामी महाराज आपल्यावर लवकर प्रसन्न होतात व आपल्याला स्वामी सेवेमध्ये कसल्याच प्रकारचा त्रास देखील होत नाही. स्वामीच्या सेवा करताना स्वामीला आपल्याकडून कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नसती, परंतु आपल्या वागण्यातून स्वामी कितपत आपल्यावर खुश होतात हे खूप महत्त्वाचं असतं. स्वामींना आपल्या भक्तांनी त्यांच्या शिकवणीवर, त्यांच्या आदेशावर चालणं खूपच आवडतं. तसेच स्वामी सेवामध्ये कोणत्याच प्रकारच्या वाईट गोष्टी आपल्या आचरणात आणायच्या नाही. तसेच स्वामी सेवा करताना कोणाचं वाईट देखील आपल्याला करायचं नाही. स्वामी सेवा करताना अगदी श्रद्धेने करायचे आहे, स्वामींवर विश्वास ठेवून करायचे आहे. तसेच स्वामी आपल्या आयुष्यात सर्वच काही आहेत हे गोष्टी मानून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी फक्त आपल्या भक्ताच्या सेवेचे भुकेले आहेत. स्वामींना आपल्या भक्ताकडून दुसरं काहीच लागत नाही. स्वामी सेवेमध्ये कर्मकांड, अंधश्रद्धा याला अजिबातच स्थान नाही, कारण स्वामी महाराज अंधश्रद्धेच्या खूपच विरुद्ध आहेत. त्याच्यामुळे अंधश्रद्धेला स्वामी सेवेमध्ये अजिबातच थारा नाही. तसेच स्वामी सेवा करताना आपल्याला काही पथ्य पाळायचे आहेत. स्वामी सेवकाने ही पथ्य पाळली तर स्वामी महाराज नक्कीच स्वामी सेवकावर व त्यांच्या सेवेवर प्रसन्न होतात व त्यांची सेवा स्वामी महाराजांच्या चरणावर लवकर अर्पण होते. मग सेवेमध्ये कोणती पथ्य पाळावी तर स्वामी सेवकाने अहिंसक असायला हवे. आता हिंसा म्हणजे एखाद्याला मारणेच नव्हे किंवा एखाद्याचा जीव घेणे म्हणजेच हिंसा नव्हे, तर वाचिक व मानसिक देखील हिंसा व्यक्तीमध्ये किंवा स्वामी सेवकामध्ये नसायला हवी. त्यात आपल्याला अजिबातच तडजोड करायची नाही, कारण स्वामी महाराजांना या गोष्टी अजिबातच आवडत नाहीत. आपल्या वाणीने किंवा आपल्या तोंडाने कोणालाही कधीही दुखवायचं नाही, कोणाला आपल्या वाणीने शिव्याशाप अजिबात द्यायचा नाही. एखादा आपला जवळचा दुश्मन देखील असला तरी देखील त्याला देखील स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर शिव्याशाप आपल्या तोंडातून आपल्या वाणीने अजिबात द्यायचा नाही. आपल्याला सगळ्याच गोष्टीवर संयम ठेवायचा आहे, आपल्या इच्छेवर, आपल्या आकांक्षावर किंवा आपल्या तोंडावर, आपल्या वागण्यावर, या सर्व गोष्टीवर आपल्याला संयम ठेवून स्वामी सेवा करायची आहेत. हिंसा, द्वेष, मत्सर याच्यापासून आपल्याला स्वामी सेवेत आल्यानंतर दूरच राहायचं आहे. यांना आपल्या आचरणात अजिबातच आणायचं नाही. तेव्हाच आपण केलेली स्वामी सेवा आपल्या स्वामी चरणावर पोचते. स्वामी सेवेतील दुसरं पथ्य म्हणजे स्वामी सेवकाने नेहमी सत्यवचने असायला हवं. कलियुग आहे, त्यामुळे चांगल्या गोष्टीसाठी जर तुम्ही खोटे बोललात तरीही चालेल, परंतु दुसऱ्याचे वाईट करण्यासाठी किंवा दुसऱ्याचं अहित साधण्यासाठी जर तुम्ही खोटे बोलत असाल तर स्वामी सेवामध्ये अजिबातच ही गोष्ट चालत नाही. स्वामी महाराज या गोष्टीने आपल्यावर नक्कीच नाराज होतील व जी सेवा तुम्ही स्वामींची करताय ती सेवा स्वामींच्या चरणापर्यंत किंवा स्वामी महाराज कधीच स्वीकारणार नाहीत. त्याच्यामुळे स्वामी सेवा करताना कधीच कृपया सतत खोटं आपल्याला अजिबातच बोलायचं नाही.
तिसरं पथ्य म्हणजे विरक्त बुद्धी. प्रत्येक गोष्टीची आणि प्रत्येकाकडील गोष्टीची आसक्ती ठेवणं म्हणजेच त्याच्याकडे ती गोष्ट आहे आणि ही माझ्याकडेही असायला हवी अशी बुद्धी ठेवणं, अशी भावना ठेवणं म्हणजे चोरी करणं असतं. दुसऱ्या व्यक्तीची वस्तू आपल्याकडे असायला हवी ही भावना स्वामी सेवेत अजिबातच चालत नाही. कारण ज्याच्यासाठी जी गोष्ट योग्य आहे तेच स्वामी महाराज त्याला देत असतात. त्याच्यामुळे जे आपल्याला भेटतं त्याच्यामध्येच खुश राहणं हे स्वामी सेवेत खूपच महत्त्वाचं आहे. दुसऱ्याच्या वस्तू वस्तूबद्दल किंवा दुसऱ्याच्या कोणत्याही गोष्टीबद्दल विरक्त बुद्धी स्वामी सेवेत अजिबात चालत नाही. किंवा स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर दुसऱ्याचा हेवा करणं देखील खूपच चुकीचं मानलं जातं, हे देखील स्वामी महाराजांना अजिबातच आवडत नाही. चौथं पथ्य म्हणजे स्वामी सेवकाने विषय सुखात संयम ठेवायचा आहे. आता संसार म्हटलं तर वासनेशी संबंध येणारच, परंतु ते मर्यादित आपल्याला ठेवायचे आहे. अमर्यादित वासना स्वामी सेवेत अजिबात चालत न नाही व अमर्यादित वासनेला स्वामी सेवेमध्ये अजिबातच थारा नाही. स्वामी स्वतः शुद्ध ब्रह्मचारी होते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्याच्यामुळे स्त्रीचा आदर स्वामी महाराज खूपच करायचे. परक्या स्त्रीविषयी आपल्या मनामध्ये आकर्षण स्वामी सेवेत असताना कधीच नसावं, कारण परकी स्त्री आपल्याला देवी समानच आहे. शुद्ध उपासना आणि स्वामी सेवेत नामस्मरणाला खूपच महत्त्व दिले गेलेले आहे. आपण स्वामी सेवेमध्ये स्वामींच्या वागण्यावर किंवा स्वामीची वागणूक जर आचरणात आणली व स्वामी सेवा केली तर स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी राहणार आहेत. व स्वामी सेवा जी आपण करतो, थोडीफार जरी तुम्ही स्वामी सेवा केली की स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही नित्य स्वामींचं पूजनच करावं असं काही नाही. नुसतं नामस्मरण जरी स्वामींचं तुम्ही रोज केलं तरी स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. स्वामी सेवेमध्ये जास्त काही लागत नाही. स्वामी सेवेमध्ये फक्त श्रद्धा लागती व स्वामीवर विश्वास लागतो आणि आपल्या वागण्यामध्ये बदल स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तरीही तुम्ही स्वामी सेवा करू शकता, परंतु ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी स्वामी सेवा अजिबात करू नका. व स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी महाराज ठरवतील की तुम्ही मांसाहार करायचा की नाही, कारण स्वामी सेवेत आल्यानंतर बऱ्याच जणांनी मांसाहार सोडून दिलेला आहे व स्वामी सेवा केलेली आहे. तसेच स्वामी सेवा करताना अगदी दुसरे कोणतेच कठीण नियम आपल्याला पाळायची गरज नाही. जे नियम धर्म पाळून तुम्ही स्वामी सेवा करता तीच स्वामी महाराजांच्या चरणावर तुमची सेवा अर्पण होत असते. स्वामी सेवेमध्ये फक्त आचार विचार आपल्याला शुद्ध ठेवून स्वामी सेवा करायची आहे. कुणाचं अहित आपल्याला स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर करायचं नाही, नाहीतर तुम्ही कितीही स्वामींची सेवा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही, कारण तुमच्या आचार विचार अशुद्ध असतील तर स्वामी सेवेमध्ये या गोष्टीला अजिबातच थारा नाही. स्वामींची सेवा तुम्ही कितीही छोटी करा, अगदी दिवसात पाच मिनिटच तुम्ही स्वामींचे नामस्मरण केले तरीही स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. फक्त तुमचे आचार विचार शुद्ध असायला हवे व दुसऱ्याविषयी तुमच्या मनामध्ये प्रेमभाव असायला हवा, तरच स्वामी महाराज तुमच्या सेवेला स्वीकारतात व सदैव तुमच्या पाठीशी उभे असतात. संकटकाळी म्हणा, सुखाच्या वेळी म्हणा, स्वामी महाराज सदैव तुमच्या घरामध्ये विराजमान असतात. एवढीच गोष्ट आपल्याला करायची आहे. हे पथ्य पाळून जर तुम्ही स्वामी सेवा केली तर नक्कीच स्वामींचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल व स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.